आजूबाजूला सगळं विकास झालाय. अशा पद्धतीने जर त्यांना आपण डीसीपीआर मध्ये त्यांना इन्व्हॉल्व करून त्यांची वेगळी विकास नियंत्रण नियमावली त्यांना आवश्यकता असतील तशा पद्धतीने जर तयार केली अध्यक्ष महाराज, तर हा मोठा प्रश्न सुटू शकतो आणि कोळीवाड्यांचे लोकांचे अध्यक्ष महोदय जागा सुरक्षित राहू शकतात. आपल्याला आश्चर्य वाटेल अध्यक्ष महाराज, चार चार माळ्याच्या आणि सात सात माळ्याच्या इमारती बिना परवानग्या आरसीसी लिफ्ट टाकून अशा पद्धतीने अध्यक्ष महोदय मुंबई शहरामध्ये उभा राहण्याची सुरुवात झाली आहे. सुरुवात नाही झाली अध्यक्ष महोदय, पुढे गेलेत ते. माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय 4 माळ्याची आरसीसी इमारत, 4 माळ्याची आरसीसी इमारत आणि 5 आणि 6 माळ्याच्या लिफ्टवाल्या आरसीसी इमारत, कुठलीही आयोडी नाही, कुठली सीसी नाही, कुठलं मार्जिन नाही अध्यक्ष महोदय, कुठली ओपन स्पेसची जागा नाही, कुठला रस्ता नाही, सिवर कनेक्शन नाही. अशा पद्धतीने अध्यक्ष महोदय त्या एनडीझेडमध्ये उभा राहायची सुरुवात झाली आहे. माझी सरकारला विनंती आहे अध्यक्ष महोदय, कोळीवाड्याच्या सीमांकन करून त्यांना त्यांची विकास नियंत्रण नियमावली लगेचच तयार करून दिली पाहिजे, जेणेकरून त्या कोळीवाडे जे आता पूर्ण वस्त्यामध्ये आले आहेत, आजूबाजूला सगळं विकास झालाय, अशा पद्धतीने जर त्यांना आपण डीसीपीआर मध्ये आणि त्यांच्या पुढच्या भवितव्यासाठी, त्यांच्या मासेमारीच्या उद्योगासाठी जी आवश्यक असेल त्या सगळ्या व्यवस्था आपल्या सरकारच्या माध्यमातून त्यांना वेगळ्या वेगळ्या पद्धतीने दिले जातात. अध्यक्ष महोदय, सरकारने कोळीवाड्यांचे सीमांकन, गावठाणांचे सीमांकन लवकरात लवकर करून देणं गरजेचं आहे. कारण कोळीवाड्याला लागून अध्यक्ष महोदय हे कोळीवाडे समुद्राला लागून आहेत आणि त्या तिकडचे विभाग आयदर ग्रीन झोनमध्ये किंवा एनडीझेडमध्ये अध्यक्ष महोदय असतात. कोळी लोकांची आणि गावकऱ्यांची जी जागा, जुनी जागा आहे अध्यक्ष महोदय, त्या जागेवरती एनडीझेड आणि त्या जागेवरती ग्रीन झोन असल्या कारणाने त्यांना कुठलाही विकास करता येत नाही. अध्यक्ष महोदय, आता विभक्त कुटुंब म्हणून लोक राहतात. पहिले एका घरामध्ये अध्यक्ष महोदय 2 भावाचे परिवार, 3 भावाचे परिवार, 4 भावाचे परिवार अशा पद्धतीने राहत होती. आता अध्यक्ष महोदय त्यांचे परिवार मोठे झाले, 4 भावांचे वेगवेगळे घर करण्याची आवश्यकता असते, त्यांचे मुलांचे वेगवेगळे संसार असतात, त्यांना वेगळं घर करण्याची आवश्यकता असते. गावठाणांचा सीमांकन न केल्यामुळे अध्यक्ष महोदय त्या माझा परिवार या मुंबई शहरामध्ये जवळजवळ 114 वर्षापासून राहतोय, 114 इयर्स. अध्यक्ष महोदय, मी कोळीवाडे पाहिले आहेत, मी गावठाणं पाहिले आहेत. त्या अध्यक्ष महोदय मुंबईचा मूळ रहिवासी हा आगरी, कोळी, पाचकलशी अध्यक्ष महोदय आणि भंडारी अशा प्रकारे अध्यक्ष महोदय हा मुंबईचे मूळ रहिवासी आहेत. सर्वात जुने मुंबईमध्ये राहणारी लोक आहेत अध्यक्ष महोदय. त्यांचे मुंबईमधले कोळीवाडे असतील, त्याशिवायची गावठणं असतील अध्यक्ष महोदय. मी ज्या मतदारसंघाचा प्रतिनिधित्व करतोय तो उपनगरातील माझ्या मतदारसंघामध्ये 5 अध्यक्ष महोदय गावठण आहेत, 5 आजही गावठण आहेत ती. अध्यक्ष महोदय, त्या गावठाणांचं आणि कोळीवाड्यांचं सीमांकनांचं आपण या इथे इरादा जाहीर केला होता. सरकारने त्या संदर्भामध्ये कार्यवाही सुरू केली. काही सीमांकनांची अध्यक्ष महोदय जी आपण मार्किंग होती किंवा जी सीमांकन आखायची होते ते अध्यक्ष महोदय करून घेतले. परंतु अध्यक्ष महोदय, माझी सरकारला विनंती आहे की आपण कोळीवाड्यांसाठी सर्व उपाय करतात, कोळीवाड्यांच्या विकास.